अयो मुका बी दिला. हा ठेवला वाटत. मार मार मार, आपट आपट, उचलून आपट आपट, घाल गोळी घाल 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 घाल. आईच्या आईला हान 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 हान, तगडं मोड त्याच.
ए, हे बघ.
तोड तोड तोड, तगडं तोड त्याच, तोड तोड. या. हान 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 हान.
सरपंचाने जुना मोबाईल काय घेऊन दिला? रात्रंदिवस नुसता गेमच खेळतो ह्यो.
हा ना राव, पण जाऊ दे, त्याच्यामुळे तेवढंच गावाला त्रास कमी आहे बाबा.
त्रास.
हा.
थांब, ह्याच आहे ना आता.
काय करतो?
हॅलो, श्यामली बोलतीये. मी ना तुम्हाला खूप वेळा फरसाण खाताना पाहिलंय. हो, खूप भारी फरसाण खाता तुम्ही. तुम्ही भेटताल का मला फाट्यावर आपल्या त्या हॉटेलला? मी तिथं तुम्हाला फरसाण नाही तर भेळ काही पण खाऊ आपण, पण या ना, येताल का? हा, बाय.
अयो मुका बी दिला. हा आईला ठेवला वाटत. पहिला नशा पहिला खुमार, नया प्यार है नया इंतजार, कर लू मैं क्या अपना.
अय हिरोईन, चल.
आले की.
एक तर माय ना भर तिकडे गेली, खाऊ खाऊ सुटली मला.
हा.
आता बाजारात गेला का पहिलं मटण, सुकाट, बोंबील सगळं घ्यायचं आखाड संपायच्यात.
हा. सगळं एकदाच का?
श्रावण लागलं परत काही करता येणार नाही.
हा, ते बी आहे.
आणि चल.
अरे बाळू भाऊ, हाताला धरलं या म्हणी ती लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणी ती लगीन ठरलं या, कोंबड आरलं या ज्वानीच कोंबड आरलं या, आणि हाताला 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 हाताला
अय गंठ्या,
सोडा तुम्ही, तुम्ही सोडा तुम्ही.
हाताला हाताला धरलं या म्हणी ती लगीन ठरलं या.
अरे बाबा तू कमून नाचतो?
अरे माझं लग्न ठरलं, मला आहे ना एक पोरगी पटली.
खरं
हा होय.
हा,
आयला बरं झालं बा.
कुठली पोरगी?
तिला माहिती, तिचं श्यामली नाव आहे.
हा
मला फोन आलता, तिने मी तुम्हाला काय फरसाण खाताना बघते, मला तुम्ही लय आवडता, संध्याकाळी फाट्यावर भेटा.
हा कर.
अ, दिसायला कशी आहे?
हा मग मी संध्याकाळी भेटणार आहे. आता भेटलो बघू ना,
बरे बरे.
अरे फोनवर बोललो म्हणता देव.
हा, ते बी आहे म्हणा.
मग संध्याकाळी चतुर्सीमा बितुरसीमा बघतो ना एक सगळं.
हा
हा
आणि मग ब- तुम्ही ना वहिनी तयारी लागते, हळद दाळेल ते बायका नाही का, सई बाई ग बाई, ते बाया बघा तुम्ही ना,
हा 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 होय होय.
हा
ते लग्नाच बघा, डीजे बीजे, हा जेवणाचा आचारी, आणि ते आहेराच पाकिट डबा बिबा ते सगळी सोय करून ठेवा.
हा ते मी करीन सगळं.
हा जाऊ मग, आणि लय तयारी करायची, संध्याकाळी भेटायला जायचंय तिला.
हा हा
हा, जरा
कर.
हा
दाढी बिडी करून जा जरा व्यवस्थित, परफ्यूम वगैरे लक्ष सगळं मारून जा बरं का.
हा चालेल,
हा
हा हा
जाऊ का?
हा ये.
जा.
आणि हाताला धरलं या म्हणी ती.
हा आईला बरं झालं बाबा, एकदाच या गांठ्याचं लग्न ठरलं.
येडं झालं आता हे तर. हा ना बाया, चला.
चल.
आणि हाताला धरलं या म्हणी ती लगीन ठरलं या चोरमन लग्न ठरलंय माझं.
हा. कोणाचं?
माझं.
कधी?
मला आहे ना पोरीच फोन आलता, ती मला तुम्हाला आवडता आणि संध्याकाळी मला भेटायला बोलवलं हॉटेलमध्ये.
अरे बापरे. हॉटेलमध्ये?
हा.
चल ना, मी बी येतो तुझ्यासोबत.
नको नको, तुम्ही माझं मोडता आणि तुमचं कलेक्शन जोडता.
आयला काय जे तुझ्या डोक्यात तर काही बी येतं बा.
तुम्ही इथं सुजाता बाईशीत गप्पा मारीत बसा, बरोबर मला पैसे द्या ना.
किती पैसे लागत तुला?
मला कपडे घ्यायचे, अं, ते परफ्यूम का डिओ काय ते घ्यायचे.
आता पैसे दिले नसते बरं का, पण तुझं आता लग्नाचं काम आहे म्हणून देतो.
हम्म.
किती लागत आहेत?
काय आता मला काय शर्ट येईन समजा पाच सहाशेचा आणि ते भारीतला डिओ घेतो ना, ते दाखवते ते मारलं की ते बाया मागं लागत आहेत.
हा. हा, हे घे हजार रुपये.
हा.
पण अं, कपडेच घे आणि लग्न झालं पाहिजे, नाही तर जाते न फुकाट तशीच.
नाही नाही, आज डायरेक्ट मागलेच घालतो, लग्नच उरकतो.
हा का? बरं बरं, ये मग.
येऊ का मग?
हा.
आणि हाताला धरलं या म्हणी ती लगीन ठरलं या.
हायला, येड म्हणावं तर तसं वाटत नाही आणि शान म्हणावं तर दिसत नाही. <laughs>
ओ सरपंच, चला बरं, ते मला लग्न ठरवायचंय, चला बोलणी करायला.
काय रे पुढं? ए गंठ्या गप, असं शंभर बारा गेलो तोंडावर पडलो आम्ही, तो लग्न ठरलं. बस बरं तू इथं बस. आणि ते काय भानगड टी शर्ट बी शर्ट
हा मग ते पोरीने मला भेटायला बोलवले.
पुरीने भेटायला बोलिलंय?
हा.
कशासाठी बोलिलंय?
फाट्यावर त्यांनी भेटू, मला तुम्ही लय आवडता.
असं आहे वय.
हा.
मग आता लग्न.
हम्म.
अरे वा, काय काय येईन लग्नात?
नाही आपल्याला तसं काय नको भाऊ, आपल्याला मग ते बंब, टीव्ही, फ्रीज, कपाट, शोकेस, ते बेड गोल नाही का, तसं काय नको आपल्याला.
हा हा बर.
आपल्याला ए- एक नारळ मुलगी भेटली तरी आपण खुश आहे.
अच्छा, म्हणजे आज जमून टाकायचंच म्हणतोय.
जमून टाकायचं, हुंडा नको काही नको.
पण मग ती पोरगी कुठे भेटली तुला?
फोनवरच बोलणं झाले.
असं आहे वय.
हम्म.
दाखव बरं, लाव बरं फोन, मला तरी बोलू दे राव ते होणाऱ्या बायको संग.
हॅलो, काय करते? हा नाही येतोय भेटायला, आवरा आवरी चालू आहे. एक मिनिट, ते तुझ्या मामांजींशी बोल ना.
हॅलो सुनबाई, सुनबाई, ए पोरी. अरे सुनबाई म्हणताच कट झाला फोन.
कट झालं.
इथं ट्रू कॉलर काय नाव आलंय? आईला गांठ्या, ही पोरगी तर माझ्या ओळखीची रे.
हम्म. हा ना, चल पटकन मग चला चला मग लगेच उरकून घेऊ.
हा हा, चल तुला दाखवतोच मी पोरगी आता.
चला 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 उरका.
चल चल, इधर तुझा मोबाईल.
हा कुठे? इकडे इकडे.
हे काय इकडे इकडे बसलेली.
प्रेम आहे कसा गंठ्याला येड्यात काढला भाई.
हा,
आता फाट्यावरच्या सगळ्या हॉटेलमध्ये जाऊन बघत बसन, कुठे आहे पोरगी, कुठे आहे पोरगी, कुठे आहे पोरगी.
असं येड्यात काढायचं त्याला, तो कसा आपल्याला त्रास देतो बरं, आहे का नाही?
बस रात्रभर रात्रभर हिंडत बसावं लागन त्याला.
मग.
का सरपंच का म्हणता?
काहीच नाही बा. अरे मला एवढी तुझ्या संग बोलायची इच्छा झाली, तो लगेच फोन कट केला राव. घंट्या, तुझ्या संग जे बोलत होतो ना पोरगी म्हणून, ती पोरगी नव्हती बरं का, हे होत हे. कमले, तुझं जर नाव ट्रू कॉलर आलं नसतं ना, तर तो अजून या भोळ्या स्वभावाच्या माणसासोबत खेळत राहिला असतात. गंठ्या चल, इथं काय काम नाही तुझं. हे आहेत ना असे पाषाण हृदय माणसामध्ये ना तू राहू बी नकोस.
कमल्या प्रेम आहे, काय भेटलं बरं तुम्हाला माझ्याशी असं वागून? काय किती जीव घेणी चेष्टा करतात. अरे एक वेळ तुम्ही मला मार मारला असतं ना तरी त्या दोन तीन दिवसात अंगावरची वळ बुजले असते. अरे तुम्ही ती पोरगी म्हणून माझ्याशी बोलताना किती आनंदात होतो मी. मला वाटत होतं माझ्यासाठी आसमान जमिनीवर आलंय, पण त्या आसमानाला काय माहिती माझंच नशीब फुटकंय म्हणून. एक कृपा करा, जसं माझ्याशी वागले ना तसं कुणाशी वागू नका, कारण दुःख पचवण्याची ताकद गांठे इतकी आपल्या गावात दुसऱ्या कोणाकडे नाहीये.